नमस्कार. काव्या खूपच रडकुंडीला आलेली असते. ती खूपच रडत असते. ती म्हणत असते, नाही, नंदिनीताई आणि जीवाचं नातं खूपच घट्ट होत चाललंय. नंदिनीताई आणि जीवा एकमेकांच्या जवळ येत चालले. मी स्वतःच्या डोळ्याने बघितलंय. आता मी काय करू मलाच कळत नाही. पण मला काहीही करून या दोघांना लांब केलं पाहिजे. ताईशी काय ते बोललं पाहिजे, पण कसं बोलू तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र तिथे नंदिनी आलेली असते आणि नंदिनी काव्याला बोलते, काव्या काय झालंय, तू असं का वागतेस काव्या? मला खरंच तुझ्या वागण्याचा अर्थच कळत नाही. काव्या प्लीज बोल ना गं. तेव्हा मात्र काव्या बोलते, काय बोलू काय बोलू सांग ना ताई, काय बोलू? मला तर कळतच नाही आहे की मी काय बोलावं ते. असं वाटतं की बस आता माझा जीव मी संपवावा. कुणासाठी जगायचं आहे मी आणि कशासाठी? मला तर आता जगण्याची इच्छासुद्धा नाही. तेव्हा नंदिनी काव्याच्या सनसनीत जाळ काढते आणि काव्याला बोलते, काव्या तू काय बोलतेस कळतंय का? हे आपल्या आईवडिलांचे संस्कार आहेत काव्या. काव्या अगं जरा तरी बोलताना विचार कर. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तू असं का वागतेस काव्या प्लीज? अगं जरा तरी विचार करून नीट वाग. काव्या मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, असं का वागतेस? तेव्हा लगेच काव्या म्हणते, खरं सांगू का ताई, मला तर आता इच्छाच नाही आहे कोणत्याच गोष्टीची. खरं सांगायचं तर मला कुणाशी बोलायचंच नाही आहे. आता तर मला असं वाटतंय की सगळंच संपलंय. आता तर सगळ्या गोष्टींपासून लांब राहावं एवढी एकच इच्छा माझी आहे. आणि काहीही झालं तरीसुद्धा मी सगळ्या गोष्टींपासून लांब राहणारच. आणि एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवायची, ती म्हणजे मला कोणाशीही काहीही बोलायची इच्छा नाही. तेव्हा मात्र खूपच राग नंदिनीला आलेला असतो आणि नंदिनी काव्याला बोलते, काव्या तू माझ्याशी असं का वागतेस मला खरंच माहिती नाही. पण खरं सांगू का काव्या, तुझ्या या वागण्यामुळे मला त्रास होतोच आहे, पण घरातल्यांना सुद्धा त्रास होतो. काव्या तुला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण तरीसुद्धा मी एक गोष्ट सांगेन, प्लीज काव्या असं वागू नकोस. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई प्लीज प्लीज तू इथून जा. आणि काव्या जमिनीवर बसून खूपच रडायला लागते. त्यावेळेला मात्र काव्याला खूप वाईट वाटत असतं. नंदिनी काव्याला जवळ घेते आणि नंदिनी सुद्धा रडायला लागते आणि काव्याला म्हणते, काव्या काय झालंय? अगं तू तुझ्या बहिणीला सांगू शकत नाही का? अगं तुझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट तू तुझ्या बहिणीला तुझ्या ताईला सांगायचीस. आता सुद्धा तू तुझ्या ताईला तुझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सांग ना.
अगं तू जर का सांगितलीस तर ताई तुला नक्कीच त्या गोष्टीमधून बाहेर काढेल. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, खरंच ताई, खरंच खरंच तू मला बाहेर काढशील? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अगं हो हो, मी तुला बाहेर काढेन. इकडे मात्र पियू जात असते, त्याच वेळेला जीवा तिथे येत असतो आणि जीवा पियूला बोलतो, नंदिनीला पाहिलंस का? तेव्हा लगेच पियू बोलते, हो, नंदिनी वहिनीला ना पाहिलं, काव्याताई खूपच रडत होती आणि काव्या वहिनीसाठीच ती तिच्या रूममध्ये गेली. काव्या वहिनी रडत असताना तिला खूपच खूपच मनाला वाईट वाटत होतं. काव्या वहिनी खूप म्हणजे खूप रडते हे ऐकून जीवाच्या जिव्हारी लागतं आणि जीवा चक्क काव्याच्या रूमकडे धाव घेतो. आणि जेव्हा जीवा काव्याच्या रूमकडे धाव घेतो तेव्हा जीवा काव्याला खाली बसून रडताना बघतो आणि एकाएकी जाऊन जीवा काव्याला मिठी मारतो आणि काव्याला मिठी मारून जोरजोरात तो रडायला लागतो आणि म्हणतो, काव्या काय झालं तुला, अशी का रडतेस? काव्या प्लीज शांत हो, रडू नकोस. तेव्हा मात्र काव्या खूपच खुश होते आणि ती जीवाला बोलते, जीवा जीवा तू मला जवळ घेतलंस. पण नंदिनीचे हातपाय गळलेले असतात. समोरचं दृश्य बघून नंदिनी हादरलेली असते. त्यावेळेला मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, जीवा हे काय चाललंय? पण जीवाचं मात्र लक्षच नसतं. नंदिनी हळूहळू त्यांच्यापासून लांब होते. नंदिनी हळूहळू तिथून जात असते आणि जात असताना तिचा हात एका ग्लासाला लागतो आणि ग्लास खाली पडतो. तेव्हा जीवा काव्याला जोरात मिठीतून बाजूला ढकलतो. नंदिनीच्या हाताला काच लागलेली असते. जीवाचं लक्ष नंदिनीकडे जातं तेव्हा जीवा नंदिनी अशी हाक मारतो. त्यावेळेला जीवा नंदिनीजवळ जात असतो आणि त्याच वेळेला नंदिनी जीवाला म्हणते, जीवा थांब. आणि त्यावेळेला मात्र जीवा थांबतो आणि त्यावेळेला नंदिनी जोर जोरात रडायला लागते. त्यावेळेला काव्या नंदिनीजवळ येते. त्यावेळेला नंदिनी रागात काव्याला ढकलून देते आणि काव्याला म्हणते, काव्या तू मला फसवलंस, काव्या तू असं का वागलीस माझ्याशी, काव्या तू मला फसवलंस, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा काव्या बोलते, प्लीज ताई शांत हो, ताई प्लीज उगाचच वेगळा अर्थ काढू नकोस, ताई प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच काव्या म्हणते, प्लीज तुला कळत नाही का ताई? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या प्लीज तू मला समजून घे. काव्या हे सर्व काय होतं? जीवा तुला येऊन मिठी काय मारतात, तुझ्यासाठी रडतात काय? म्हणजे तुझ्यावरती प्रेम करणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून जीवा तुम्ही आहात. आणि जीवा काव्याच तुमचं तिच्यावरती प्रेम आहे ना, बोला जीवा बोला.
तेवढ्यात मात्र तिथे मालिनी, पार्थ सगळेजण आलेले असतात. नंदिनी खूपच ओक्साबोक्सी रडत असते. त्यावेळेला जीवा नंदिनीला जवळ घेतो. त्यावेळेला नंदिनी जीवाला धकलते आणि जीवाला म्हणते, जीवा, तुम्हाला मला हात लावायचा अजिबात अधिकार नाही. जीवा, तुम्ही ज्या पद्धतीने माझ्याशी वागला ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. जीवा, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही मला फसवलं. तेव्हा मात्र जीवा बोलतो, प्लीज नंदिनी, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुम्हाला फसवलेलं नाही. तुम्ही असा विचार का करताय नंदिनी? प्लीज नंदिनी, असा विचारसुद्धा करू नका. तेव्हा मात्र नंदिनी खूपच हादरते आणि नंदिनी बोलते, जीवा बाजूला व्हा. तेव्हा मात्र मालिनी बोलते, सर्व काय चालू आहे? मला तर तुमचं वागणंच कळत नाही, असं का वागताय तुम्ही? प्लीज स्वतःला सावरा ना, मला खरंच तुमच्या वागण्याचा अंदाजच येत नाही. तेव्हा लगेच जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी बस झालं, काव्या माझी चांगली मैत्रीण आहे आणि तिला रडताना बघून मला खूप वाईट वाटलं, म्हणूनच मी तुमच्याशी बोललो. नंदिनी प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अजिबात नाही जीवा, बोलणं आणि जवळ घेणं हे वेगळं होतं. तुम्ही ज्या पद्धतीने काव्याला जवळ घेतलं ती पद्धत वेगळी होती. जीवा, आपलं जेव्हा एका व्यक्तीवर प्रेम असतं ना, तेव्हाच आपण त्या व्यक्तीला अशा प्रकारे जवळ घेतो. तेव्हा मात्र जीवा हादरतो. जीवाला काय बोलावं तेच कळत नसतं. जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी मी खरंच सांगतोय. त्यावेळेला नंदिनी बोलते, अजिबात नाही. आणि नंदिनी तिथून धावत पळत धावत पळत तिच्या बेडरूममध्ये निघून येते. तेव्हा मात्र मालिनी जीवाला बोलते, जीवा तुला हे सर्व करायची गरज काय होती? जीवा, तुझं जर का काव्यावरती प्रेम होतं तर तुला नंदिनीशी लग्न करायची गरजच काय होती? तू नंदिनीला फसवलंस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र जीवा हादरतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर नंदिनी जीवाला समजून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.